नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ना ती तुम्ही कोणत्याही यूट्यूब चॅनलच्या कुकिंग चॅनलवर बघितली नसेल आणि शिवाय या रेसिपीसाठी आपल्याला गॅसची सुद्धा आवश्यकता पडणार नाही आहे. तर फक्त थोडीशी पूर्वतयारी आपल्याला करायची आहे. तर लगेच आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पावशेर किंवा 250 ग्रॅम आपण इथे बीट घेतले आहे आणि बीट असे छान सोलून घ्यायचे आहे आपल्याला, वरची सालं त्याची काढून घ्यायची आहे. तर मी इथे 3 बीट घेतले आणि सालं काढून घेतली आहे, स्वच्छ परत एकदा धुवून घेतले. आता ते बारीक किसणीवर आपल्याला तिन्ही बीट किसून घ्यायचे आहे. आता ही रेसिपी ना तुम्ही बनवून 3 ते 4 महिने स्टोअर करू शकता, अजिबात खराब होणार नाही आणि कधीही तुम्ही वापरू शकता. तर बीट आपले किसून झाले आहे, तर ते आपण ज्या ट्रेमध्ये किसून घेतले ना त्याच ट्रेमध्ये असे छान व्यवस्थित ते पातळ असे पसरून घ्यायचे आहे आपल्याला आणि उन्हामध्ये 1-2 दिवस छान असे कडक वाळवून घ्यायचे आहे. आता इथे ना मी 7-8 दिवसापूर्वी लसूण लावून ठेवला होता, तर लसूण छान असा मोठा झाला आहे आणि कांदेसुद्धा लावून ठेवले होते, तेही छान झाले आहे. आपल्याला कधीही काही बनवायचं असेल ना तर थोडेसे आपण कुंडीतलेच तोडून वापरता येतं आपल्याला, त्यासाठी मी लावून ठेवले. आता हे 2 दिवसानंतर बघू शकता तुम्ही असे मस्त बीटचा हा किस मस्त वाळला आहे. आता तो आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यात घालायचा, छोटंच भांडं वापरायचं याच्यासाठी, मोठ्या भांड्यात ते बारीक होणार नाही, त्यासाठी छोटं भांडं वापरायचं आहे आणि छान असं त्याची पावडर तयार करून घ्यायची. आता ही पावडर ना आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर गाळण्यासाठी आपण अगदी बारीक गाळणी जी असते, बारीक छिद्रांची जी आपली चहाची गाळणी असते त्या गाळणीतून ते गाळायचं आहे आणि वरचं जे जाड राहिलं आहे ते बाजूला काढून टाकायचं. आपल्याला बारीक पावडर लागणार आहे याच्यासाठी, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं. आता ती मोठी पावडर आहे ना तीसुद्धा तुम्ही नंतर वापरू शकता. हे बघा किती छान सुंदर गुलाबी रंगाची पावडर आपली तयार आहे. आता ही पावडर तुम्ही नाही का स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून 3 ते 4 महिनेसुद्धा स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. म्हणजे हे नाही का एक प्रकारचं फूड कलर तयार झालं आहे, ऑर्गॅनिक पद्धतीचं आपण स्वतः घरी बनवलेलं. आता तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये माझ्याकडे जेवढी डाळ उरली होती मसुराची तेवढी मी डाळ घातली आहे आणि 2 बदाम घातले आहे. याची पावडर करून घ्यायची. डाळ तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर, आणि जास्त डाळ घेतली तर 3 ते 4 बदाम आपण त्याच्यामध्ये घालायचे. आता ही तयार पावडर एका वाटीमध्ये 2 चमचे घेतली आहे आणि जी बीटरूटची जी पावडर बनवली आपण ती 1 चमचा घेतली आहे. आता हे दोन्ही मिक्स करायचं आणि त्याच्याबरोबर आपल्याला अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल किंवा आवडत असेल तर घाला. आणि त्यानंतर आपण गुलाब पाणी घ्यायचं, इथं कोणत्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता, मी इथं प्रमोशन करत नाही आहे, तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं गुलाब पाणी घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही माझे हात बघू शकता, माझी स्किन ही नाही का मिक्स टाईपची स्किन आहे, म्हणजे खूप तेलकटसुद्धा नाही किंवा खूप ड्रायसुद्धा नाही. तर तुम्ही जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही याच्यात गुलाब पाणीऐवजी नाही का कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे, किंवा तेलकट स्किन असेल ना तर त्याच्यासाठी तुम्ही साध्या पाण्याचासुद्धा याच्यामध्ये वापर करू शकता. तर मी इथं नाही का गुलाब पाणी वापरलं आहे, कारण गुलाब पाण्यामुळे नाही का आपल्या स्किनचं pH level चांगलं राहतं. तर आता हे 10 मिनटं मी तसंच ठेवलं होतं. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आता हे छान सुकलं आहे हा लेप. तर आता काढताना हा लेप नाही का असा थोडासा रगडून आपल्याला काढायचा आहे, असा मळून मळून काढायचा छान. त्याचे म्हणजे असं नाही का एकसारखं त्याला स्क्रबिंग करायचं आहे. जसं आपण स्क्रब वापरतो तसं स्क्रब करून आपल्याला हा बोटांच्या मधला भाग किंवा आपल्या बोटांचे जे जॉईंट्स असतात छोटे छोटे, ते नखांजवळचा भाग हा आहे ना सगळा असा छान असा मळून व्यवस्थित काढायचा आहे. म्हणजे काय होणार, त्याच्यावरची जी डेड स्किन आहे आपल्या स्किनवरची जी या थंडीमुळे, हिवाळ्यातल्या थंडीमुळे जी ड्राय स्किन आलेली असते ती सर्व निघून जाणार. आणि त्यानंतर आपला हात नाही का असा स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचा आहे आपण. तर इथे मी नाही का अगदी 10 मिनटंच ठेवलं होतं आणि 10 मिनटात तुम्ही अंतर बघू शकता किती छान त्याचे रिझल्ट आले आहे. याच्यासाठी आपल्याला कोणतंही तुम्ही नाही का जे केमिकलवाले प्रोडक्ट असतात जे आपण नेहमीच वापरतो, इन्स्टंट आपल्याला ग्लो हवा असेल तर ते न वापरताना तुम्ही असं ऑर्गॅनिक पद्धतीचं घरी बनवून ठेवा आणि 2 ते 3 महिने पूर्ण हिवाळा संपेपर्यंत ही पावडर तुम्ही वापरू शकता आणि लहान मुलांनासुद्धा हा लेप तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जेव्हा आपले पूर्ण हात धुवून झाले की कोरडे करायचे आणि जे पण तुम्ही मॉइश्चरायझर वापरत असाल तर ते तुम्ही लावायचं आहे हाताला, किंवा नाही वापरत असाल तर अगदी खोबऱ्याच्या तेलाचे 2-3 थेंबसुद्धा हाताला चोळून घेतले ना तरी मस्त अशी तुकतुकीत नितळ अशी त्वचा आपली तयार होते. तर आपला हा स्वतः तयार केलेला केमिकल फ्री ऑर्गॅनिक पद्धतीचा नाही का body scrub तयार आहे. तर तो तुम्ही आता पूर्ण हिवाळा संपेपर्यंत वापरा आणि तुम्ही 1 महिन्यानंतर रिझल्ट बघाल ना, खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळतील. आणि हा पॅक नाही का तुम्ही चेहऱ्यासाठी सुद्धा वापरू शकता, चेहऱ्यावरचे डागसुद्धा याच्याने हळूहळू कमी होत जातात. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.